उत्तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील महत्त्वाचे गाव असलेल्या नारायणगाव येथील सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तहकूब झालेली ग्रामसभा आज दिनांक सहा फेब्रुवारी रोजी खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. गावातील विशेषतः पार्किंग हा कळीचा मुद्दा चर्चेला गेला आणि त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न ग्रामसभेत करण्यात आला. उपसरपंच योगेश उर्फ बाबू पाटे, विघ्नहर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे यांनी ग्रामस्थांनी सुचवलेल्या विविध समस्या व वेगवेगळ्या विषयांवर कशाप्रकारे उपाययोजना करता येईल यावर भाष्य केले. पार्किंग समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी तोच ठोस उपाययोजना करून करू असेही त्यांनी सांगितले. यावेळी बोलताना संतोष नाना खैरे यांनी गावात प्रस्तावित असलेल्या उपजिल्हा रुग्णालयाचे काम लवकरात लवकर करावे अशी मागणी संबंधित अधिकारी यांच्याकडे केली. गावातील अतिक्रमणाविषयी त्यांनी ग्रामपंचायतीने अतिक्रमण होणार नाही याची खबरदारी घ्यावी, तसेच ग्रामदैवत श्री मुक्ताबाई देवीच्या यात्रेपूर्वी जुन्नर व खोडद या रस्त्यावरच देवीच्या मंदिराकडे येणाऱ्या रस्त्याचे काम देखील लवकरात लवकर करण्यात यावे अशी अपेक्षा व्यक्त केली. पानंद रस्त्याविषयी अजित कोऱ्हाळे यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यावर बोलताना उपसरपंच योगेश पाटे यांनी तहसीलदार साहेबांच्या उपस्थितीत बैठक घेऊन समोपचाराने व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन योग्य तोडगा काढण्यात येईल असे सांगितले. सरपंच डॉक्टर शुभदा वाव्हळ यांनी गावातील अतिक्रमणाविषयी संबंधित व्यापाऱ्यांना वेळोवेळी नोटिसा बजावल्या असल्याचे सांगितले. या ग्रामसभेमध्ये विविध कार्यकारी सोसायटीचे उपाध्यक्ष किरण वाजगे यांनी मुक्ताई देवस्थानच्या ट्रस्टविषयी माहिती विचारली. तसेच तंटामुक्त समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर आवटी यांनी नारायणगावच्या पश्चिमेला असलेल्या वेशीचा अर्थात प्रवेशद्वाराचा जीर्णोद्धार करण्यात यावा याविषयी मागणी केली. रवींद्र कोल्हे यांनी जुन्नर रस्त्यावरील प्रलंबित कामाबाबत ठेकेदार संदीप बांगर यांना जाब विचारला. तसेच ज्येष्ठ नागरिक श्याम जोशी, सुहास वाजगे, विकास तोडकर, अजित वाजगे, शरद दरेकर, माजी सैनिक उमेश अवचट, श्री पाटे, अजित वाजगे, आशिष माळवतकर, ग्रामपंचायत सदस्य गणेश पाटे, आरिफ आतार, हेमंत कोल्हे, नंदू अडसरे, अक्षय वावळ, संतोष दांगट, संतोष वाजगे, गरुड साहेब आदी ग्रामस्थांनी चर्चेत सहभाग घेतला. याप्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी श्री बागडे, तलाठी इलग, कृषी अधिकारी तसेच पोलीस हवालदार काळूराम साबळे व ग्रामस्थ मोठ्या संख्येचे संख्येने यावेळी उपस्थित होते.
पार्किंगची जी समस्या आहे त्याच्यावरती तोडगा आता आपण त्याच्यावरती डिस्कस केलं, बाबूभाऊंनी तोडगा पण काढला. पण मला एक अ, प्रांजळ मत आहे माझं, जे व्यावसायिक आहेत किंवा जे दुकानदार आहेत त्यांनी जर स्वतःच अ, म्हणजे ग्रामस्थ म्हणून स्वतःच्या लेवलवरती, आता आम्ही ग्रामपंचायत नारायणगावने अ, आमचे कर्मचारी असतील राजूभाऊ, आपण किती वेळा नोटीस पाठवली, मी स्वतः जाऊन त्यांना सांगते की तुम्ही तुमचं अ, जे काही सामान आहे ते वरती घ्या, कारण ते छोटे मोठे व्यावसायिक आहे, त्यांच्या त्यांना अ, स्वतःचं जे जे प्रोडक्ट आहे ते दाखवल्याशिवाय ते विकलं जाणार नाही, ते करणारच त्यांच्या परीने. पण आपण पण ग्रामपंचायत नारायणगावने सुद्धा त्यांना वेळोवेळी नोटीस दिली आहे आणि वेळोवेळी सांगण्यात आले की तुम्ही ग्रामपंचायत नारायणगावला सहकार्य करा. आणि तो एक मुद्दा. त्याच्यानंतर अ, वेशीच्या आतमध्ये अ, आता वेशीच्या आत इकडच्या बाजूला जे जी पार्किंग आहे किंवा जी अ, समस्या आहे ती सोडवली जाईल, परंतु वेशीच्या आतमध्ये अ, जर स्वतः जे स्वतःच छोटे मोठे जे व्यावसायिक आहे आतमध्ये किंवा वेशीच्या खाली बसणारे जे व्यावसायिक आहे तर त्यांना पण वेळोवेळी आपण सांगण्यात आलेलं आहे. परंतु नागरिक आपलेच आहे, त्यामुळे ग्रामपंचायत नारायणगाव रोष न पत्करता समन्वयाची भूमिका दरवेळेस घेत असते. त्यामुळे आपण ही जी भूमिका घेतली तर ही समन्वयाने घेतली. आणि मागच्या वेळेस पार्किंगच्या वेळेस जेव्हा बाबूभाऊ आक्रमक झाले होते तेव्हा तुमचा मला मेसेज आला किंवा कॉल आला होता की तुमचं याच्यावरती काय भूमिका आहे किंवा काय मत आहे. तर मी तुम्हाला मत मांडण्यासाठी मी म्हटले होते तुम्हाला यायचं असेल तर या. परंतु मला एक अजून एक सांगू सांगावं वाटतं तुम्हाला की नारायणगावमध्ये इथून मागेही कधी पक्षीय बलाबल किंवा राजकारण नव्हतं गावाच्या विकासाबाबत आणि इथून पुढेही नसेल. बाबूभाऊ असतील, मी असेल किंवा आमची पूर्ण ग्रामपंचायतची टीम असेल, ती एकत्र येऊन सगळं काम करत असते. त्यामुळे त्यांचं वेगळं मत असणं, माझं वेग वेगळं मत असणं असं काही नसतं. दरवेळी आम्हाला विचार विनिमय होऊनच आम्ही डिस्कशन करूनच ते निर्णय घेत असतो. त्यामुळे कोणताही राजकीय तुम्ही याला वेगळं वळण देऊ नका अशी विनंती करते. आणि सगळ्या ना ग्रामस्थांनी, सगळ्याच नागरिकांनी एकत्र येऊन आपण प्रश्न कसा सोडवू शकू अशी प्रत्येकाने भूमिका घेतली तर सगळेच प्रश्न आपण थोड्याफार प्रमाणामध्ये सॉल्व्ह करू शकू. कारण नारायणगाव भल्या मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपांड होत आहे, मोठं होत आहे, व्यावसायिक दुसऱ्या गावातले लोक आपल्या इथे येऊन व्यवसाय करतायत, त्यामुळे आपल्याला अडचण होणं निश्चित स्वाभाविक आहे. परंतु आपण स्वतःनी पण जर एक पाऊल पुढे घेतलं आणि आपल्या स्वतःच्या मना मनाने आपण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच आपल्या सगळ्यांच्यासाठी ते चांगलं होईल असं मला वाटतं.